मित्रांनो, syngenta कंपनीचं अलिका कीटकनाशक तुम्ही नाव बऱ्याचदा ऐकलं असेल, परंतु तुम्हाला माहित आहे का हे कोणत्या पिकावरती, कोणत्या किडीसाठी आणि किती मात्रेमध्ये वापरलं जातं? नसेल माहिती तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. मित्रांनो, अलिका हे syngenta कंपनीचे अतिशय उत्कृष्ट कीटकनाशक आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन वेगवेगळे घटक मिळतात, thiamethoxam 12.7% आणि lambda cyhalothrin 9.50% ZC formulation मध्ये. हे फवारणीनंतर पिकावरती दुहेरी ऍक्शन करतं, म्हणजे कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिक अशा दोन्ही पद्धतीने काम करतं. म्हणजेच काय तर पानावरती पसरतं देखील आणि पानाच्या आतमध्ये देखील उतरून कीड नियंत्रणामध्ये आपली मदत करत असतं. आता या कीटकनाशकाची शिफारस जर तुम्ही पाहिली तर मित्रांनो, कापूस पिकामध्ये मावा, तुडतुडे, थ्रिप्स आणि बोंडाळीसाठी तुम्ही वापर करू शकता. मका पिकामध्ये मावा, खोडमाशी आणि खोडकिडीसाठी तुम्ही वापर करू शकता. भुईमुग पिकामध्ये पाने खाणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी तुम्ही वापर करू शकता. सोयाबीन पिकामध्ये खोडमाशी असेल किंवा आळी असेल किंवा गर्डल बिटल असेल याच्या कंट्रोलसाठी तुम्ही वापर करू शकता. मिरचीमध्ये थ्रिप्स आणि फळ पोखरणारी आळी, टोमॅटोमध्ये थ्रिप्स, पांढरी माशी आणि फळ पोखरणारी आळी, तसेच चहा पिकावरती देखील याचं लेबल क्लेम आहे थ्रिप्ससाठी आणि अळीच्या कंट्रोलसाठी. आता मित्रांनो, आपण लेबल क्लेम पाहिलेला आहे म्हणजे शिफारस पाहिलेली आहे, परंतु याची वापराची मात्रा जर पाहिली तर पिकानुसार आणि किडीच्या प्रादुर्भावानुसार थोडीशी वेगवेगळी आहे लेबल क्लेम मध्ये, परंतु मी तुम्हाला सरासरी मात्रा सांगतो. 1 एकरसाठी तुम्ही 80 मिली अलिका कीटकनाशक 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणीच्या माध्यमातून नक्की वापरू शकता. चला तर दिलेली माहिती आणि हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या कृषी डॉक्टरला फॉलो नक्की करा. धन्यवाद.